नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
दिली का जोडी वगैरे?
हे दिले नाही, हे आपल्या नावावर आले होते.
हा, तुमच्या नावावर आलेले ते.
काल फोन झाला त्यांचा, त्यांनी आपल्याला हे तीन महिने बोललो होतो आपणही आपणही शब्दाला टिकणारे लोक आहे, पण त्यांना म्हटलं बैल इथं आणले त्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर
आणि भास्कर दादाचं फार आपण एकदम अभिनंदन धन्यवाद करतो.
बरोबर.
त्यांनी आपल्याला भरोशावर तर तीन महिन्याच्या ठिकाणी ते म्हणता का बैल तुम्हाच्याकडूनच वासरं घेऊ, आम्ही दुसऱ्याकडून घेणार नाही, हे पैसे आम्ही वासरं घेऊ तेव्हा देणार.
घेऊ, बरोबर
चार महिन्यांना त्यांना मी बोली केली
नाही, आणि जर मग आम्हाला वाटलं दुसरीकडून बी घेऊ समजा,
बरोबर.
दुसऱ्याकडून घेऊ,
आम्हाला जर दुसरीकडे
घेऊ.
तर त्यांनी आपल्याकडलं पटलं तर आपल्याकडनंच घेणार आहे, आणि
पटलं. हा,
बरोबर
नाही वस्तू पटली तर दुसऱ्याकडून घेणार. ते चार महिन्यात आपण पैसे तिथं भरणार. हे सत्तर हजाराला बैल घेतलेले त्यांचे आपण.
बरोबर. सत्तर हजारला तुम्ही घेतलेले ते.
चार हजार रुपये भाडा.
हा ते जाऊ द्या, ते विषय जाऊ द्या, भाड्याचा काही विषय नका घेऊ,
बरोबर.
नाही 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 विषय नाही.
जाऊ द्या. आता आणले ना तुम्ही नावावर, भाड्याचा काही विषय
नाही नाही
सत्तर हजाराला घेतलेली.
नका घेऊ. तर हे आपल्याकडे त्यांचे सत्तर हजार रुपये बाकी राहिलेले आहे,
सर,
बरोबर.
आणि चार हजार रुपये भाडा देणार पडेल बरं शेठ.
तर आपण त्यांना चार महिन्यात देणार आहे.
चार महिन्यात देणार आहेत.
ते म्हणताय चार हजार भाड्याला द्या.
नाही आहे की नाही खरी बोलेल मी?
असं ऐका ना ऐका ना, हो बोललोय,
बरोबर.
मग
त्यांनी काही घेतलं नाही तर आपण देणार होतो चार हजार भाडा, हे शब्द खरा आहे.
हो हो. बरोबर.
पण आता बघू आता काय होतं ते. भास्कर दादा तर नाराज नाही करणार त्यांना.
नाही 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 शेठ, तुम्हीच बाकीचं काही सांगू नका मला.
बरं तुमचं नाव सांगा भास्कर भाऊ, पूर्ण
नाव सांगा आपल्याला.
भास्कर पाटील,
भास पूर्ण नाव सांगा ना.
राहायला कुठले आपण?
कुरा भास्कर भागवत पाटील,
बरोबर बरोबर
भास्कर भागवत पाटील, कोरा काकोडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
कुरा काकोडा, मुक्ताईनगर तालुका, जिल्हा जळगाव.
बरोबर.
इथून दोनशे किलोमीटर येतं का?
हा, दोनशे
इथून दोनशे किलोमीटर आहे गाव कोरा काकोडा.
हो हो.
त्यांच्या विश्वासावर दिले, मी अजून त्यांना ओळखत बी नाही,
त्यांच्या मागच्या हप्त्याला हा ओळखत पण नाही,
बरोबर.
फक्त या युट्यूबच्या याच्या माध्यमातून दिले.
यूट्यूबच्या माध्यमातून ते आपल्याला देत आहे.
यूट्यूबच्या माध्यमातून. बरोबर.
आपणही मान्य केलं, त्यांचे बैल भरोशावर त्यांनी आणले, आपणही त्यांना पहिलं परत जाऊ देणार नाही आणि कमी देणार नाही, शब्द गेला तर हा विषय माझा नक्की.
नाही, बरोबर बरोबर.
फक्त आता त्यांचं तुमचं नाव सांगा.
शंभर टक्के.
नाही हे
हा तुमचं नाव सांगा.
अनिल अर्जुन पाटील.
अनिल अर्जुन.
हे त्यांचे चुलत भाऊ
चुलत
बरोबर.
अर्जुन अनिल अनिल अर्जुन पाटील,
अनिल अर्जुन पाटील.
पाटील.
हे पण कोरा काकोड्याचे जे मुक्ताईनगर तालुका आहे, जिल्हा जळगाव आहे, इथून दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आहे.
बरोबर बरोबर
आता त्यांना वासरच घ्यायचे चार महिन्यानंतर, पैसे नाही घेणार ते, आम्ही शब्द देतोय त्यांना, काही विषय नाही.
बरोबर
त्यांना चहा पाणी करून नाश्ता पाणी करून त्यांना आपल्या भरोश्यावर आलेले आहे ते.
बरोबर.
इथं त्यांचं कोणी नातेवाईक वगैरे नाही आहे,
नाही आपलं.
नाही नाही
फक्त एक भरोश्यावर आहे म्हणून हा
नाही, कोणीच नाही.
बरोबर बरोबर.
व्यवहार चालू आहे. तर आपणही इमानदारीने तसं त्यांना वासरं देऊ.
देऊ आपण.
हा त्यांना म्हणजे मनापासून त्यांना वासरं देऊ, दोन पाच हजार कमी काय जास्त काय.
बरोबर. शंभर टक्का. बरोबर
हो बरं ना,
वासरं चांगले पाहिजे झालं.
बरोबर
काय विषय? कोण आलाय तुमच्या बरोबर अजून?
धरा बाबा.
गेलो जाऊ द्या.
जाऊ दे, गेले ते.
गेले का? बरं ठीक आहे. हे बैलांचा व्हिडिओ मारा, या मागून पुढून व्हिडिओ घ्या बैलांचा.
बरोबर. ही जोडी का?
हो
ही जोडी मित्रांनो छोटू शेटेने घेतलेली, सत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
दिले नाही बघताय हो.
दाताला कशी सेडी?
एक दाताला आहे ना लागलेला, एक बैल चांगला आहे.
हां, एक बैल चांगला, एक दाताला लागलेला आहे.
हो, एक चांगला आहे, एक थोडा लागलेला आहे दाताला.
बरोबर. तर आपण यांना चार महिन्यानंतर पैसे देणार आहेत.
चार महिन्यात पैसे देणार.
आपल्याकडे चार महिने राहणार आहेत.
हो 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 हो
बरोबर
हो, तीन महिन्याला हो.
हे फक्त आता झालंय म्हणून आणले, काय विषय नाही, बदल करू नका याच्यामध्ये, फक्त
बरोबर
अरे तुम्ही तुम्ही बदल केला, तुम्ही बदल केला बोला.
बांधले. आज मला दहा हजार कमी द्या, आज सांगतो तुम्हाला दहा हजार कमी द्या, पासष्टला कोणी घेऊन जा.
फक्त नावावर गेले म्हणून.
बरोबर आहे.
खरंच सांगतो, पासष्टला देऊन टाकणार आपण.
तुम्ही
बरोबर.
हा या बांधा तुमच्या हातावर, तिथंच बांधा ना.
सांगेल, तुम्ही ना जबान नाही बदल कुठे बांधणार बा.
तर शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवतो मित्रांनो. बाजाराला आता सुरुवात झालेली, सकाळचा टाईम आहे, नऊ वाजलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन व्हिडिओ पाहत असाल, म्हणजे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे जो आपले जुने सबस्क्रायबर असेल त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, चाळीसगाव बाजार शनिवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या ठिकाणी तुम्हाला गावरान जोड्या पाहायला भेटतील ससा जास्त, कारण हा बाजार गावरान जोड्यांचाच बाजार आहे मित्रांनो. तर इथले प्रख्यात छोटू शेठ यांच्या जोड्यात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगणार आहेत. या ठिकाणी व्यवहार कसे होतात संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, आता बाजाराला सुरुवात होते, शामे वगैरे बसवतात ते वरती बैलांना. सुंदर बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. बाजार खूप छान आहे चाळीसगावचा, कारण चाळीसगावचा बाजार जो आहे मित्रांनो या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस बाजार आहे. बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात, बरेच म्हणजे बरेच लांब लांबून येतात. पाहू शकता या ठिकाणी पण आता बैलांना शामे वगैरे लावतायत. सुंदर अशा बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. गावरान खिल्लार पण आहेत, प्युअर खिल्लार पण आहेत, म्हैसूर खिल्लार पण येतात आणि मद्रास खिल्लार पण येतात. बाजार चांगला आहे, मोठा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच व्यापारी आहेत, बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. शनिवारचा बाजार असो आणि जिथले जे प्रख्यात व्यापारी आहेत मित्रांनो, बरेच व्यापारी तिथले, तर यांच्या प्रॉपर दावणी असतात या ठिकाणी. तुम्ही कधी या, कोणत्याही वारी या, बाजारात शनिवारचा असो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर दावणी पाहायला भेटेल. सध्या मित्रांनो बाजार खूप चांगले भरतात, कारण आता सध्या ऊस तोडीचे बैल खूप येत आहेत. टायर गाडीला चालू असलेल्या संपूर्ण खिल्लार जोड्या संपूर्ण टायर गाडीला चालू आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बाजार मस्त भरलेला आहे. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहेत. आणि सध्या आता माझे लवकरात लवकर पंधरा एक दिवसामध्ये एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. खरंच मनापासून आभार व्यक्त करतो मी तुमचं, माझ्या पूर्ण सबस्क्रायबरांचं. मला तुम्ही खूप सपोर्ट केला मित्रांनो. आणि माझे मी एक एक व्हिडिओ चेक करतो, कारण एक एक व्हिडिओला तुम्ही वॉच टाईम म्हणजे पूर्ण एक एक संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात माझे.
तर मित्रांनो काही चूक वगैरे झाली असेल व्हिडिओमध्ये जर मला तुम्ही तसं कमेंट वगैरे करत जा की दादा काहीतरी वेगळं. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, मला बरेच जण तुम्ही कमेंट करता की मला हा बाजार दाखवा, तो बाजार दाखवा, पण कसं मित्रांनो संपूर्ण बाजार दाखवणं पण शक्य नसतं. कारण मित्रांनो प्रत्येक बाजाराला जाणं एवढा खर्च लागून जातो आपल्याला, पेट्रोल पाणी बरंच लांब पडतं आपल्याला जायला यायला. तर दाखवेल, शंभर टक्का दाखवेल मी. चला तर मी तुम्हाला आता प्रत प्रत्येक जोड्यांच्या किमती वगैरे सांगतो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक जोड्याच्या किमती कशाला चालू आहेत, काय चालू आहे, संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगतो. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता शंभर टक्का कमेंट बी करा जा मित्रांनो. खलील शेठ नमस्ते. आज खलील शेठ नमस्ते.
नमस्ते.
आज किती जोड्या आणलेल्या आहेत आपण?
जोड्या आपण दहा अकरा जोड्या आणल्या आज.
दहा अकरा जोड्या आपण आणलेल्या आहेत.
हा,
तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
रोख होते ना.
रोख व्यवहार होतात. आपल्या जोड्या हे गॅरंटीचे असतात.
हा, रोख होते ते बाकीचे उधार आहे. मग गॅरंटीचे राहते आपले, दोन चार दिवसांनी पैसे देते.
बरोबर बरोबर. तर आपली खरेदी कुठली आहे आजची?
आजची खरेदी तिकडची आहे.
हो बरोबर बरोबर.
हा, बाजारचा माल राहतो.
आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला या जोड्या भेटणार आहेत.
और हा, कायम भेटते.
चाळीसगावचा बाजार आहे, आजचा बाजार चांगला भरलेला आहे.
हा, हे बैल आणले चांगले, भारी बैल आहे.
बरोबर. तर एकच नंबर जोड्या आणलेल्या आहेत आता.
हा, शेतकरी कामाची बी आहे, टायरची बी आहे.
बरोबर. टायर गाडीला पण चालू आहे, शेतकरीच्या कामाच्या पण जोड्या आहेत आज.
हा, पुरं होऊन जायला करतात ते.
बरोबर.
हा हा, ऑफर फक्त एक पंचवीस सांगायचे.
दाताला एक दात आहेत दोघी. तर काय ऑफर आहे शेट यांच्यावाली? फक्त एक लाख पंचवीस ऑफर आहे. आणि द्यायला कसे होतील माजून?
हा, एक एकवीसला द्यायचे.
एक लाख एकवीस पर्यंत होणार आहेत.
हा, एकदम चिप्प जोडी आहे, गरीब आहे, गॅरंटीचे.
जोड्या एकच नंबर आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत, पाहू शकता आपण. फुल गॅरंटी असणार आहे
हा,
हे जोडीचे.
ते सात जाते.
हे दोघी सहा सहा दात आहेत मित्रांनो.
हा
जोड्या वगैरे एकदम सुंदर आणि पूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत. टायर गाडीला पण चालू आहे, शेती कामाच्या पण जोड्या आहेत.
हा,
सांगायला किंमत काय मग शेड यांचीवाली?
यांची किंमत ए, एक दहा सांगायची.
एक लाख दहा सांगायची आणि द्यायला कशी होतील?
हा, एक पाचला देऊन.
एक लाख पाच पर्यंत व्यवहार होणार आहे मित्रांनो. जोड्या चांगल्या आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होतं शंभर टक्का. आज ही जोडी का?
ही जोडी. हा, ते पंच्याण्णव हजार रुपये सांगायची.
काय ऑफर यांचीवाली? फक्त पंच्याण्णव सांगायला आहेत आणि द्यायला मग एक्क्याण्णव पर्यंत होतील मित्रांनो.
हा, एक्क्याण्णव हजार पर्यंत देऊ.
आज जे आपण जोड्या आहेत संपूर्ण कामाच्या जोड्या आहेत, टायर गाडीला पण चालू आहे, त्यामध्ये शेती कामाच्या पण जोड्या आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो, प्रॉपर दावा नसते छोटू शेट यांचीवाली, खलील शेट.
एकदम.
तर यांची गावरान खिल्लार आहे काय?
हा, गावरानी गावरानी बैल.
बरोबर. काय ऑफर आहे शेट यांची?
टायरचे फक्त पंच्याण्णव हजार रुपयाचे.
फक्त पंच्याण्णव सांगायला आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवठ्याला शक्य जोड्या आहेत मित्रांनो.
हा,
व्यवहार कसे होतील फायनल?
एक्क्याण्णव पर्यंत देऊन
एक्क्याण्णव पर्यंत. एकच नंबर जोडे मित्रांनो, पाहू शकता अंग दिले, एकच नंबर आहे, मोठ्या मापाचे जोडे,
गावरान एकच नंबर. कुठे बी झोपा, कोणती बी कामाला झोपा, टायरला झोपा, लोखंडाला झोपा, नांगराला झोपा.
फुल गॅरंटी एकदम.
हा, गॅरंटी. पैसे परत देऊ आपण, वाटलं तर काय खोड राहत
बरोबर बरोबर मित्रांनो. गावरान खिल्लारे सुंदर जोडे, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. या जोडीचे हा सिंगल आहे का?
नाही, जोडी नाही.
ही जोडी का?
हा, यांची नव्वद सांगायची.
काय ऑफर यांची मग? हो, आणि द्यायला मग एक्क्याऐंशी पर्यंत होतील.
हा, एक्क्याऐंशीला देऊन देऊ.
दाताला कसे दोघी आहे?
दाताला पूर्ण जाईल.
दाताला हे दोघी पूर्ण आहेत. गॅरंटी वगैरे काय असणार यांची?
सगळी कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी संपूर्ण.
हा,
मार्के पैशाचे मालक चॅनलच्या माध्यमातून आले तर आणि दोन चार हजार रुपये कमी होणार आहे जोडीच्या मागे.
हे जोडीचे पासष्ट सांगायचे.
फक्त पासष्ट सांगायचे, पंचावन्नला देऊन द्यायचे यांनी. बरोबर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या किमती या ठिकाणी पंचावन्नला पण जोडी भेटणार आहे आपल्याला. दाताला कसे सेडे?
दाताला पूर्ण जाईल.
दाताला हे दोघी पूर्ण आहेत, एक नंबर आहे.
हे गोरे बारीक. इकडे इकडे.
हे पहा मित्रांनो, एकच नंबर जोड आहे ते.
चार चार हात गोरे सगळं कामाला चालेल.
फक्त चार चार दात आहे ते. संपूर्ण कामाला चालू आहेत मित्रांनो. दिसायला सुंदर ऍक्टिव्ह जोड आहे एकदम. काय ऑफर आहे यांची मग आता?
यांचे फक्त एक लाख दहा हजारचे ते.
एक लाख दहा हजार रुपये सांगायला ते पण व्यवहारामध्ये अजून पाच एक हजार रुपये कमी होतील. जोडी सुंदर आहे. हे कशाला चालू ते?
सगळे कामाला चालेल, अवताला गाडीला सगळं कामाला चालू.
संपूर्ण कामाला चालू आहे ते.
हा,
हे जोडीचे सर
जोडीचे बी एक पाच सांगायचे.
सांगायला एक लाख पाच आहे आणि व्यवहारात बसल्यानंतर
हा, घेऊन टाकू पंच्याण्णव पर्यंत.
पंच्याण्णव पर्यंत होतील. कशाला चालू आहेत दोघे?
सगळे कामाला चालेल.
संपूर्ण कामाला चालू मित्रांनो. देख दिसायला सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. तर आपण समोरची जोडचा बी सांगितलंय, ही दिली गेली. आणि समोरची
ही बी एक जोड आहे.
हे काय सर यांच्यावाले मग
यांचे एक दहा सांगायचे.
एक लाख दहा सांगायचे आणि द्यायला मग कसे होतील?
हा, एक पाचला देऊन देऊ.
एक लाख पाच पर्यंत होतील मित्रांनो. जोड्या सुंदर आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत त्यांनी बाजारामध्ये. व्यवहार चांगला आहे. तुम्ही बरेच त्यांचे लाईव्ह सौदे वगैरे पाहिले असतील. जर कोणाला जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा नाव, कॉन्टॅक्ट नंबर घेतो. नाव आणि नंबर सांगा आपला.
खलील शेख, चाळीसगाव, शहाण्णव तेवीस बासष्ट पंचावन्न त्रेपन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करे करण्याचा प्रयत्न करा. चाळीसगावचा बाजार मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये खिल्लार बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे. चांगला बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार पण चांगले होतात. तुम्ही बरेच व्हिडिओ वगैरे पाहिले असेल. तर आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.